Hi friends, Mayuri's mini ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर दोन तीन दिवस झाले मी शॉर्ट्स नाही टाकत आहे, कारण माझी तब्येत बरी आहे. अजून दोन चार दिवस तर नाही टाकणार, कारण कारण माझं मला ऑपरेशन सांगितलं आहे डॉक्टरने. तर मला उद्या उद्या तर सॅटर्डे, बहुतेक सोमवारी मला ॲडमिट व्हायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तर जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत तर मी शॉर्ट टाकणार नाही. तर मी आता शॉर्ट नाही टाकत आहे, एक आठ दिवस झालं. तर तुमचा सपोर्ट राहू द्या आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हे बघा, त्याला पण ताप आला, तो पण झोपलाय, त्याला पण ताप आला, आज सगळंच आजारी पडलं आहे. तर अजून काही नाही सांगणं, एवढंच आहे की ज्या जे लोक मला सबस्क्राईब केले त्यांनी मला पुढं पण सपोर्ट करा. जेव्हा माझे शॉर्ट व्हिडिओ चालू करेन, मी लाईव्हचं आज केलेलं आहे, बघू आता ते उद्या सक्सेसफुल होते का. तर मी उद्यापासून एक तास तरी.